बोईसर गुंदले येथील करवेले गावठणपाडा येथील रामदास वरठा या शेतकऱ्याच्या 3 जनावरांना जमिनीवर पडलेल्या विजेच्या तारेंचा झटका लागून जागीच मृत्यू झाल्याची घटना काल घडली आहे. यामध्ये 2 बैल व 1 गायींचा समावेश आहे. महावितरणाच्या जीर्ण झालेल्या वीजवाहक तारा तुटून पडल्या होत्या. वरठा यांची जनावरे चरण्यासाठी जात असताना ही दुर्घटना घडली. महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याची भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पावसाळ्यापूर्व कामादरम्यान विजेच्या खांबांची दुरुस्ती करत बदलले असते तर ही दुर्घटना घडली नसती असे सांगण्यात आले. तर घटनास्थळी भेट देत पंचनामा करून भरपाई देणार असल्याचे महावितरण अधिकारी अभियंता प्रशांत राठोड यांनी सांगितले.